पहिल्यांदा 600-500 चौरस फुटाला संपूर्ण माफी, 500 ते 1000 50% माफी अशा प्रकारचा निर्णय करून घेतला आणि अखेरच्या काळात जवळपास 450 कोटी रुपये शास्तीकराचा माफीचा निर्णय महानगरपालिकेने घेतला. मात्र या शहराच्या घरांच्या संदर्भात मी सर्व सन्माननीय नागरिकांना सांगू इच्छितो की भारतीय जनता पक्षाच्या जाहीरनाम्यामध्ये या शहरातले सगळे घरं नियमित केली जातील आणि संपूर्ण शास्तीकर माफ केला जाईल अशा प्रकारचं लेखी स्वरूपात 2017च्या महापालिकेच्या निवडणुकीमध्ये आश्वासन दिलं होतं. आमदारकीच्या निवडणुकीला, विधिमंडळाच्या निवडणुकीला देखील भारतीय जनता पक्षाच्या सगळ्या नेत्यांनी या शहरामध्ये येऊन ही सगळे घरं नियमित केली जातील, शास्तीकर संपूर्ण माफ केला जाईल अशा प्रकारचं अभिवचन दिलं होतं. मात्र शास्तीकर माफ करत असतानाही 4-5 वेळा त्यांनी टप्पे केले, 600ला माफी, 50%, वारंवार आंदोलनं. त्यामुळं आगामी निवडणुकीमध्ये आपल्याला प्रश्न विचारले जातील म्हणून तो विधिमंडळामध्ये ठराव करून शास्तीकर माफ झाला. मात्र देवेंद्र फडणवीस असतील, इथले आमदार असतील, इथले खासदार असतील, इथले भारतीय जनता पक्ष सत्ताधारी पक्षाचे लोक असतील, यांनी ही घरं नियमित केली जातील अशा प्रकारचं अभिवचन जाहीरनाम्यात दिलं. या शहरामध्ये येऊन जाहीररित्या दिलं, 15 दिवसात होणार, 20 दिवसात होणार अशी आश्वासनं फडणवीस साहेबांनी दिली. आम्ही टाइम डाऊन अशा प्रकारचं एक आंदोलन केलं. ज्यावेळी फडणवीस साहेबांनी लोक सांगितलं की 15 दिवसात या शहरातली घरं नियमित होतील, मानवजी आणि आम्ही सगळ्यांनी असा एक बोर्ड लावला आणि रोज आंदोलन दिवसभर करायचं. किती दिवस राहिले? 14 दिवस राहिले, 13 दिवस राहिले, 12 दिवस राहिले, 10 दिवस राहिले, 5 दिवस राहिले, 3 दिवस राहिले, 2 दिवस राहिले, 1 दिवस, 15 दिवस संपले, घरं काय नियमित झाली नाही. आणि म्हणून या ठिकाणी ही सगळी आंदोलनं आम्ही केली, घरं नियमित झाली नाही. या सगळ्या नेत्यांनी अशीच वचनं दिली, आपल्या शहरातल्या आमदार खासदारांनी अशीच वचनं दिली. ती निवडणूक झाली, पुढची निवडणूक आली, आता आगामी निवडणूक आली, मात्र तो दिलेला शब्द पाळलेला नाही. अनेक आंदोलनं आम्ही केली. मानवजी साक्षीला आहेत, मानचं आंदोलन झालं. पवार साहेबांनी आणि अजितदादांनी सांगितलं ग्रीन झोन करू, कुठल्याही प्रकारे जमीन घेतली जाईल. 2000 पोलीस उभे केले. आम्ही त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या बाजूने उभं राहिलो. सरकारचा केंद्राचा SEZ कायदा होता, मात्र तिथले 2000 शेतकरी एकत्रित आले, कुठल्याही परिस्थितीमध्ये 1 इंच देखील आम्ही जमीन देणार नाही अशी भूमिका घेतली. गोळीबार झाला आमच्यावरती.
माझ्या समोर त्या ठिकाणी 3 शेतकऱ्यांना गोळ्या लागल्या, एकाच्या मांडीतनं गोळी निघाली, मात्र शेतकरी पाठीमागं हटले नाही, त्यांची मरायची तयारी होती. अखेर ती कारवाई मागे घ्यावी लागली आणि त्या शेतकऱ्यांच्या संपूर्ण जमीन, ती मान हिंजवडी लांब नाही, आपल्या शेजारी त्या मानगावच्या शेतकऱ्यांच्या जमिनी वाचल्या. कार्ला एसीझेड, कार्ल्यामध्ये 16 गावच्या जमिनी जाणार होत्या, तिथल्या जमिनी वाचल्या. महामुंबई एसीझेड, पनवेल उरण कर्जत, त्या ठिकाणच्या जमिनी वाचवल्या आम्ही. सिन्नर नाशिकच्या त्या ठिकाणचा एसीझेड, शेतकऱ्यांच्या जमीन भूसंपादन सरकार कायदा करून घेणार होतं, आम्ही आंदोलनं केली, तिथल्या जमिनी वाचल्या. छत्रपती संभाजीनगरमध्ये अशाच प्रकारचा एसीझेड होणार होता, त्या ठिकाणच्या जमिनी वाचवल्या. मी हे का सांगतोय की सगळेच गोष्टी कायद्याने होत नसतात. या देशामध्ये, लोकशाही देशामध्ये जनशक्ती ही सर्वोच्च आहे. जनशक्तीच्या समोर काही नाही, न्यायालय नाही, सरकार नाही, केंद्र नाही, राज्य नाही, मोदी नाही, फडणवीस नाही, एकनाथ शिंदे नाही, अजित पवार नाही, शरद पवार नाही. जनशक्ती ही सर्वोच्च आहे. मात्र जनशक्ती जोपर्यंत एकत्रित येत नाही, लोकदबाव वाढत नाही, तुम्ही जोपर्यंत संघटित होत नाही, एकत्रित तुमच्या शक्तीचं स्वरूप त्यांना दिसत नाही, तोपर्यंत ते तुमचा विचार करत नाहीत. आज या ठिकाणी या ब्ल्यू लाईनमध्ये येणाऱ्या घरांची संख्या शेकडोच्या संख्येत आहेत, लाखोच्या संख्येत आहेत. किती लाख लोक बाधित होतात? 2-2.5 लाख लोक जर बाधित होत असतील तर इथं 1000, 500, 1000, 2000 लोक यायला हवी होती. 10 लाख लोक झाली म्हणल्यानंतर एवढी संख्या असताना या ठिकाणी मोजके 100-200-300 लोक या ठिकाणी उपस्थित आहेत. 100 लोक आहेत. या 100 लोकांमध्ये काही होणार नाही. जे आले त्यांचं स्वागत आहे, मात्र जे नाही आले ते या लबाड आणि झूट नेत्यांवरती विश्वास ठेवून स्वतःच्या कुटुंबाशी, त्यांच्या भविष्याशी खेळतात, असं मी अतिशय जबाबदारीपूर्वक या ठिकाणी वक्तव्य करत आहे. कारण हे पुढच्या काळात तुम्हाला मी सांगू इच्छितो की आगामी महानगरपालिकेची निवडणुका आणि ही 20 तारखेला होणारी विधानसभा निवडणूक झाल्यानंतर 100% ब्ल्यू लाईन मधल्या लोकांवरती कारवाई करण्याचा हे प्रयत्न करणार. डॉमिनिक लोबोंनी सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी अदानीचं मोठं कॉल सेंटर आणि IT park या ठिकाणी होते, त्याच्या पार्किंग करता त्यांना जागा नाही. नदी सुधार प्रकल्प जवळपास इंद्रायणीचा आणि पवनेचा आणि मुळेचा जवळपास 4,500 कोटीचा त्यांना करायचा आहे. यांना तुमचे प्राण गेले काय, तुमची घरं उद्ध्वस्त झाली काय, मात्र 4,500 कोटीचा नदी सुधार प्रकल्प आणि IT park, call centre आणि त्यातून लाखो करोडाचा होणारा व्यवहार आणि त्यातून गलेलट्ट अशा प्रकारची मिळणारी ह्यांना लाच, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि म्हणून यासाठी मला एवढंच तुम्हाला सांगायचं आहे की तुम्ही हे निवडणूक वगैरे सोडा, तुमच्या घरादाराचा विषय आहे, तुमच्या कुटुंबाचा विषय आहे. डॉमिनिक लोबो आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी गॅरंटी कार्ड केलं. तुम्हाला या संदर्भात जे इच्छुक उमेदवार आहेत, भोसरी मतदारसंघ असेल, चिंचवड मतदारसंघ असेल, पिंपरी मतदारसंघ असेल, या तिन्ही विभागातले आमदार झालेले आणि भविष्यात होणारे, या ब्ल्यू लाईटच्या संदर्भात ते सगळे संबंधित आमदार आहेत. या संदर्भात या ठिकाणी या गॅरंटी कार्डच्या माध्यमातून या विभागातल्या लोकांच्या जर घरांचं नुकसान झालं तर आमदार म्हणून आमदार जर माझ्यासारखा कार्यकर्ता आमदार झाला तर त्याच्या आमदार निधीमधनं, मानधनामधनं, इतर सगळ्या आर्थिक जे काही शासनाचे फंड येतात.